Hello everyone, welcome back to my channel. So आज आपण या व्हिडिओमध्ये पॉपआउट इफेक्टचा यूज कसा करायचा हे बघणार आहोत. सो कोणत्याही इमेजला रिअलिस्टिक लुक देण्यासाठी आपण पॉपआउट इफेक्टचा यूज करत असतो. So let's start the video. सर्वात आधी क्रिएटवर जा, then canvas select करा. त्यानंतर आपल्याला इथून एलिमेंट्समधून मॉकअप सिलेक्ट करायचा आहे. सो मी मोबाईलचा मॉकअप सिलेक्ट केलेला आहे आणि आता मी हा मोबाईल मला ज्या पोझिशनमध्ये हवा आहे तसा सेट करून घेते. यानंतर आपल्याला एका इमेजची गरज लागणार आहे आणि जी इमेज आपण याच्यामध्ये यूज करणार आहोत त्या इमेजचा आपल्याला बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचा आहे. तर मी जी इमेज याच्यामध्ये ॲड करणार आहे ती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. सो मी इथे एक छत्रपतींची इमेज यूज करणार आहे. आता आपण ह्या इमेजला सेट करू. तर मी क्रॉपवर क्लिक करून या इमेजची पोझिशन सेट करते. ओके, अप्लाय चेंजेसवर आपण क्लिक केल्यानंतर इथे आता ही आपली इमेज सेट झालेली आहे. यानंतर जी इमेज मी यूज केली होती त्याच इमेजचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून मी ऑलरेडी ठेवलेला आहे. सो आता जी दुसरी बॅकग्राऊंड रिमूव्ह झालेली इमेज आहे ती आपण याच्यावर सेट करणार आहोत.
तर ज्या इमेजचा बॅकग्राऊंड रिमूव्ह आहे, जी आपली ही वरची इमेज आहे, याला आपण आता क्रॉप करणार आहोत. आणि आता आपण ही इमेज याच्यावर प्रॉपर सेट करू. तर अशा पद्धतीने आपण ही इमेज याच्यावर सेट करून घेतली आहे. आता यानंतर आपल्याला या इमेजला बॅकग्राऊंड सेट करायचं आहे. तर एलिमेंट्समधून आपल्याला एखादा बॅकग्राऊंड याच्या मागे सेट करायचा आहे. तर हा बॅकग्राऊंड मी सेट करते. तर अशा पद्धतीने आपली इमेज क्रिएट झाली आहे. तर असा popout effect आपण यूज करून 3D look देऊ शकतो. याच्या बॅक साईडला आपण सिंगल कलर सुद्धा अप्लाय करू शकतो. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.